विरोध केलेला नाही किंवा आमचा विरोधही असण्याचं कारण नाही. ज्या शाहू महाराजांनी ज्या उद्देशानं या राज्यामध्ये आरक्षणाची सुरुवात केली होती, उपेक्षित वंचित, त्याला जात असण्याचं कारण नाहीये. तो जात समूह जो कोणी उपेक्षित आहे, वंचित आहे, जो कोणी आज या समाज प्रवाहामध्ये राज्याच्या सगळ्यांच्या सर्व शासकीय प्रक्रियेमध्ये जो समाज मागं पडतो त्याला सरकारची जबाबदारी आहे त्याला सोबत घेऊन चालण्याची. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला तर महाराष्ट्र सरकारनं आज निर्णय घेण्याची गरज आहे. सकारात्मक बोलून नकारात्मक गोष्टी लोकांच्या डोक्यावर थोपवणं बंद करावं. आणि हे 10 दिवसापासून चाललेलं उपोषण सरकारनं धनगर समाजाच्या बाबतीत आता दुसरी समिती नेमली आणि तिच्यासाठी 15 दिवस वेळ घेतलाय. पहिल्या समितीला 2 महिन्याचा वेळ होता, तिला 5 महिने होऊन गेलेत. आता या 15 दिवसाला सुद्धा आचारसंहिता लागून जाईल आणि आम्ही समिती नेमली होती आणि आता आम्हाला त्या समितीच्या अहवालाची वाट बघतोय, पुन्हा सत्तेत आलो की देऊ. आणि म्हणून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि याचबरोबर सगळ्या समाजाची फसवणूक हे सूत्र सरकारने थांबवलं पाहिजे आणि समाजाची जी काही आज चाललेली फसवणूक आहे ती थांबली पाहिजे आणि लोकांना न्याय मिळाला पाहिजे. एका डचं र करण्यासाठी जर एवढा वेळ लागत असेल तर हे सत्तेवर बसण्याच्या लायकीचे नाही आहेत. ज्या अटल बिहारी सरकारनं देशामध्ये सर्क्युलर काढून अशा पद्धतीचे जे काही शब्दाचे अपभ्रंश झालेले आहेत त्याची दुरुस्ती केलेली आहे. महाराष्ट्र सरकारनं तशा पद्धतीची दुरुस्ती जर केली तर आजही जिल्हाधिकाऱ्यांना तसे GR काढता येतात आणि धनगर समाजाचा हा 75 ते 80 वर्षापासून चाललेला लढा थांबू शकतो. अशा पद्धतीची सरकारकडे मी मागणी करतो की आपण सकारात्मक बोलण्यापेक्षा तो निर्णय घ्या आणि निर्णय घेतला तर सरकारला लोकही सकारात्मक पद्धतीने पाठिंबा देतील आणि तुम्हाला कंटाळा येईल तोपर्यंत तुम्ही सत्तेवर बसा. आमचा त्याला कधीही विरोध नाही, फक्त आमचे जे काही जीवन मरणाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवा. मराठा समाजाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं दुसऱ्याला त्रास न होईल अशा पद्धतीनं आणि EWS प्रमाणे जर केंद्रातून आरक्षण दिलं तर त्याही समाजाला या मुख्य प्रवाहामध्ये जाता येईल आणि आम्ही जे प्रवाहाच्या बाहेर पडलो आम्हालाही प्रवाहाबरोबर चालण्याची संधी मिळेल अशी या एकनाथ महाराजांच्या चरणी विनंती करतो की त्यांनी खरं तर हा मुख्यमंत्री निर्णयक्षम आहे, परंतु त्यांच्यासोबत असलेले दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णयाला अडथळे आणणार आहेत आणि म्हणून या अडथळ्यापासून एकनाथ महाराजांनी चांगला बोध घ्यावा आणि या दोन्ही समाजाबरोबरच जे काही ओबीसींचे प्रश्न आहेत, अल्पसंख्याकाचे प्रश्न आहेत, हे लोकशाहीमध्ये सोडवणं गरजेचं आहे. याची ओढाताण होता कामा नये. आपल्याला आदर्श राजा किंवा आदर्श सत्ताधीश व्हायचं असेल तर लोकांचे निर्णय घेतले पाहिजेत आणि ते लोकनिर्णय अंमलबजावणी झाली पाहिजे आणि लोकांना आनंद दिला पाहिजे. हेच सूत्र सरकारचं असतंय. परत एकदा सरकारला विनंती करतो की आज 10वा दिवस आहे, यांची किती दिवस छळवणूक आपण करणार आहेत? पहिले 16 दिवस आणि हे 10 म्हणजे या 2 महिन्यामध्ये हे जर 26 दिवस उपाशी असतील तर यांचा एक महिना 2-3 दिवसांनी पूर्ण होईल. अशा पद्धतीचं सरकारनं इकडं लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी माझं या ठिकाणी जे काही समर्थन आहे उपोषणकर्त्यांना ते देऊन या ठिकाणी मी थांबतो. जय मल्हार, जय हिंद, जय महाराष्ट्र.